दिल्या जात आहेत. बऱ्याच जणांना श्रीराम मंदिरासाठी काम केलं अशा अनेकांना डावललं जातं. त्यामुळे सध्या या नियोजनावरती टीका व्हायला लागली. काय भूमिका एकंदरीत आपण?
पण राम मंदिराचं बांधकाम ही एक चळवळ झाली होती या देशाची. या देशात आम्हाला आठवतं, आम्ही लहानपणी विश्व हिंदू परिषदेचे एक एक विटाच्या कार्यक्रमापासून टू व्हीलर रॅली अयोध्यापर्यंत त्याच्यामध्ये सहभागी झालेले आहे. आणि ज्यावेळेस बाबरी ढाचा पडला त्या शिवसेना प्रमुखाचं वक्तव्य तर जगाला माहिती आहे की बाबरी ढाचा शिवसैनिकांनी पाडला असेल तर त्याचा मला सार्थ अभिमान आहे. त्याच भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी या सगळ्या विषयापासून स्वतःची बाजू लपवली होती किंवा याच्यातून बाजूला पडले होते. हे झाल्यानंतर शिवसेनेनं राम मंदिरासाठी आंदोलनं केली. पहिले मंदिर फिर सरकार ही घोषणा शिवसेनेनं दिली होती. हेच सरकार तर झोपलेलं होतं ना. नंतर कोर्टामध्ये या सगळ्या विषय तो झाला, कोर्टाने आदेश दिला राम मंदिर बांधण्याचा. या सरकारचं क्रेडिट काय त्याच्यामध्ये? त्यासच उद्धवजी म्हणत होते की कोर्टाचा निकाल लागत नसेल तर सरकारने अध्यादेश काढला होता का? तर नाही. सुप्रीम कोर्टानं निकाल दिल्यानंतर राम मंदिराचा निर्णय झालेला आहे. राम मंदिर त्या पद्धतीने ट्रस्ट करतो, त्याला भारतीय जनता पार्टीनं किंवा अन्य कोणी क्रेडिट घेण्याची गरज नाही. निश्चित या देशातील हिंदूंची ती चळवळ होती आणि हिंदूंच्याच ताकदीनं हे राम मंदिर होतं, हे कोणी नाकारू शकत नाही. शिवसेनेचं सुद्धा त्याच्यामध्ये मोठा सहभाग. आता काही लोक महिने बांधा, मीच बांधलं, मीच असं केलं, मीच असं केलं, असं दाखवण्याचा प्रयत्न करते, परंतु याला कोणताही अर्थ होणार नाही. खऱ्या अर्थानं आठवतं का कोठारी बंधूंना त्या मुलायम सिंगांच्या ठिकाणी शरीरामध्ये रक्तबंबाळ म्हणजे त्याचं रक्त गेलेलं माहिती आहे? कोठारी बंधू कुठले होते? कलकत्त्याचे होते. लक्षात आहे त्याचं? राम मंदिराच्या कारसेवकाला कशा पद्धतीने लोक शेतातून, तारा कुंपाऊंड सोडून, तारेतून, काट्यातून, वाटेतून कसे गेले हे आठवतं? त्याच्यात हे लोक होते का? आणि म्हणून हे लोक आताचे जे लोक करतात, कोणाला निमंत्रण देणं राजकीय दृष्ट्या जे सोयीचे त्यांना निमंत्रण मिळतं. निमंत्रणाचे कोणी जे भुकेले ज्यांनी काम केलं ते तर बरेच लोक बाजूला, त्यांना त्या निमंत्रणाची गरज सुद्धा नाही आहे. परंतु त्याचा एक राजकीय इव्हेंट निवडणुका जिंकण्यासाठी भारतीय जनता पार्टी करते, देशाला कळतं, परंतु त्याच्यात त्यांना काही यश येणार नाही.
2024ला नरेंद्र मोदींना या मंदिराचा फटका बसेल का फायदा?
पण लोक हुशार झालेले. राम मंदिर काही या सरकारचं क्रेडिट नाही. राम मंदिर या हिंदुस्थानातील हिंदूंच्या एक जनशक्तीच्या रेट्यामुळं आणि सुप्रीम कोर्टामुळं होतंय. आणि तुम्ही मतासाठी अशा पद्धतीनं हिंदुत्व, हिंदूंचं पोलरायझेशन करताय, मग विकास काय केला? राज्य सरकार आताचं ज्या पद्धतीनं काम करतंय, जनतेला कोणत्याही प्रकारचा दिलासा सद्यस्थितीत मिळत नाहीये. अधिवेशनात विम्याविषयी बोललं गेलं, परंतु गारपीट अवकाळीची कोणती मदत शेतकऱ्यांच्या पदरात पडलेली नाहीये.
सरकार भ्रष्टाचारामध्ये आणि टक्केवारीमध्येच गुंग झालेलं आहे. मी आरोग्य व्यवस्थेविषयी भूमिका मांडल्या. आरोग्य विभागातील ज्या पद्धतीनं बदल्या आणि भ्रष्टाचार चालू आहे तो जगजाहीर आहे. महसूल विभागात उपजिल्हाधिकारी, तहसीलदारांच्या बदल्या सुद्धा शिपायाच्या बदल्यापेक्षाही पुढं जाऊन अशा पद्धतीनं लिलाव होतो की काय, अशा प्रकारची स्थिती महसूल विभागात सुद्धा निर्माण झाली. असं
इकडे तिकडे फिरू नका, याचं सारखं ऐकू नका. मी 60व्या वर्षी निर्णय घेतला, मात्र काही लोकांनी 38व्या वर्षी निर्णय घेतला. शरद पवारांवर टीका केली.
बारामतीत कार्यकर्ता मेळावा झाला, त्याच्यात ते बोलले होते. कुणाचं ऐकायचं, फक्त माझंच ऐकायचं.
असं मी काही ते नीट ऐकलं नाही, जे काही कानावर आलं ते पाहिलं. अजितदादा एक विनोदानं तसं बोललेलं मी पाहिलं टीव्हीवर थोडंसं, त्याच्या मागचा मतितार्थ मलाही काही समजलं नाही, पण त्यांच्या घरातला हा मुद्दा त्यात आपण काय बोलतो.
नाही, ते म्हटले असं की मी 60व्या वर्षी निर्णय घेतला, मात्र काहींनी 38व्या वर्षी निर्णय घेतला. शरद पवार जेव्हा फुटले त्याबद्दल ते वक्तव्य आहे. आणि आता याचं तर ऐकू नका, मी 60व्या वर्षी निर्णय घेतला म्हणजे योग्य.
शरद पवार फुटले होते तर त्यांनी स्वतःचं नेतृत्व निर्माण केलं होतं. अजितदादा फुटले तर ते मोदी, अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली. अजितदादा तर कुठं नेतृत्व आहे? शरद पवारांकडे होते तर शरद पवार, अजितदादा उपमुख्यमंत्री होते, आत्ताही होते तर उपमुख्यमंत्री आहे. त्याच्यामुळे शरद पवार ज्यावेळेस फुटले होते तर ते मुख्यमंत्री झाले होते. अजितदादा फुटले तर काय झाले? एका खात्याचे मंत्री, उपमुख्यमंत्री तर वैधानिक पद सुद्धा नाही
माहिती.
त्याला मिळायला पाहिजे होते. पण आतापर्यंत फक्त 10-10 हजारचे 2 टप्पे त्याला मिळालेले त्याने मला सांगितलं. माझी त्याची रिसिप्ट वगैरे सगळी मागवली, आता आली असेल माझ्या व्हॉट्सअपवर, मी बघितली नाही. ही स्थिती Maharashtra ची आहे. कांद्याच्या निर्यातीला केंद्राने बंदी घातली. काय केलं सरकारने? सरकारने केलं काय? केंद्र सरकारने काय केलं? मी सांगतो ना, हे सरकार दिल्लीच्या इशाऱ्यावर नाचणार. आवाज तरी उघडला का जाऊन? दिल्लीत जाऊन इथल्या मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी या राज्यातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याची भूमिका मांडली का? तर नाही मांडली. उलट त्यांचे निर्णय गुपचूप ऐकतात, गुमान ज्याला म्हणते गुमान ऐकतात आणि त्याची अंमलबजावणी करतात. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांची भुजबळांची जी भूमिका होती ती आधीची होती. आता भुजबळांच्या भूमिका तर आधीच बदललेल्या. भुजबळांच्या भूमिका आधी आपल्याला माहिती मंडलाच्या बाजूने होत्या, आता कमंडलाच्या बाजूने आहे, सगळी दुनियाच बोलते. तेव्हा भुजबळांची भूमिका बदललेली त्या राज्यामध्ये. आता कोणाच्या बाजूने बोलतात? एक मंडलाची बाजू घेऊन भुजबळ लढणारे नेतृत्व बघितलेलं आहे, त्यांनी शिवसेनेतून त्याच्याविषयी आवाज उठवला आणि आज कमंडलाची बाजू घेऊन ते लढत आहे. त्यामुळे त्यांच्याकडून अपेक्षा काय करणार शेतकऱ्यासाठी? सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. ईडीची इन्क्वायरी आता रद्द करून घेतली, स्वतः जेलमध्ये जाऊन आले, ईडीची इन्क्वायरी होती ती रद्द झाली आता.
का रद्द झाली? या सगळ्या भूमिका त्याच्यामुळे घ्याव्या लागतात. वा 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 वा, कांदा उत्पादक शेतकऱ्याचा कोणताही आत्ताच्या घडीला त्याला दुःख नाही, कोणताही त्रास नाही. त्यांची भूमिका मांडलेली भूमिका, जर नवाब मलिक विषयी तुम्ही पत्र लिहिता तर प्रफुल्ल पटेल विषयी तुमची भूमिका काय याची सुस्पष्टता आली पाहिजे. शिवसेनेच्या एक नाशिकचे पदाधिकारी बडगुजर यांच्याविषयी सलीम गुप्ताचं तुम्ही कनेक्शन लावता तर तुमच्या मंत्री कासकर, इक्बाल कासकर जे दाऊद इब्राहिमचे भाऊ आहे, त्यांच्या नातेवाईकाच्या लग्नामध्ये मेजवानी जोडतात, त्याच्याविषयी खुलासा आला पाहिजे. परंतु हे कोणतेही खुलासे सरकारकडून कधीही अद्यापही आलेले नाही. सरकार याविषयी मूक गिळून गप्प बसलेलं आहे की काय, अशा प्रकारची स्थिती आहे. विकासाची असमानता आहे. सत्ताधारी पक्षाच्या लोकांना निधी, बाकी विरोधी पक्षाकडे दुर्लक्ष करणं, सत्ताधारी पक्षाच्या लोकांची दादागिरी चालूच आहे. काल का परवा काहीतरी महेंद्र दळवी जे आमदार आहेत त्यांचं काही प्रकरण समोर आलं. ठाण्यामध्ये जी घटना झाली होती, मुलीच्या अंगावर गाडी चिरडण्याचे MSRDCचे एक अधिकारी, त्यांच्या मुलानं अजूनही त्याच्यामध्ये 307 376 दाखल नाहीये. SIT स्थापन केल्याची घोषणा करते, परंतु SIT साध्या गुन्ह्यामध्ये पुन्हा दुरुस्ती सुद्धा करत नाही. आणि म्हणजे एक बेबंदशाही या राज्यात सध्याच्या घडीला माजलेली स्थिती निर्माण झालेली आहे.
या इंडिया आघाडीला मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे देशात मोदीचं जरी वजन असलं तरी राज्यात महाविकास आघाडी वजनदार असल्याचे सर्वश्रुत समोर आले.
हे पण या राज्यात 30-35 आम्ही सगळे मिळून, तुम्ही शिवसेनेला बोलता, भारतीय जनता पार्टी पण शिवसेनेच्या ताकदीवरच निवडून येत होते ना. भारतीय जनता पार्टीची ताकद काय सगळ्या मतदारसंघात थोडी आहे. Maharashtra मध्ये भारतीय जनता पार्टीच्या जागा सुद्धा शिवसेनेच्या ताकदीच्या बळावर निवडून येतात. कित्येक मतदारसंघ असे की जिथं शिवसेनेचे जास्त आमदार असताना भारतीय जनता पार्टीचा लोकसभेचा खासदार लढत होता. असे अनेक मतदारसंघ अनेक आहेत. आणि त्याच्यामुळं असं समजायची गरज नाही की युती तुटली तर शिवसेना भारतीय जनता पार्टीला तेवढंच नुकसान होणार आहे. त्याच्यामुळं आज हे जे आमच्यातले गद्दार आणि राष्ट्रवादीचे गद्दार आहे यांच्या बरोबर का जनता थोडी जाणार आहे. हे नुसते चेहरे गेले, यांच्या निवडणुकीत लोक थोडे बहुत मतदान करतील त्यांना, दुसऱ्याच्या निवडणुकीत त्यांना मतदान नाही करतील. लोक म्हणतात तुमच्या पुरतं बोला, पक्षाचं नका सांगा. त्यामुळं भारतीय जनता पार्टी मायनस होणार आहे 100%. तुम्ही तरी 30-35 म्हणता, मी तर म्हणतो 40 पर्यंत इंडिया आघाडी या Maharashtra त जाऊ शकते.
राम मंदिर.
हो
त्यांना भेटण्यासाठी Maharashtra तून करोडो मराठा समाज येईल असा त्यांनी दावा केलेला आहे.
हो,
तर शिवसेनेची भूमिका काय असणार आहे? शिवसेनेचा या उपोषणाला पाठिंबा असणार आहे का? मुंबई हे शिवसेनेचं होमटाऊन राहिलेलं आहे, तिथं जरांगे पाटील उपोषण करणार आहे, तर तिथली शिवसेना कुठली भूमिका?
हे पहा, शिवसेनेचा आधीपासून मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे.
त्यामुळे त्याच्यात काय वेगळी भूमिका शिवसेनेची असण्याचं काहीच कारण नाही. सरकार उलट चाल ढकल करत आहे. शिवसेना तर म्हणजे मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे ना. कारण मनोज जरांगे जे आंदोलन करतायत त्याला 3 कोटी येऊ शकतात, 100% येतील. कारण ज्या पद्धतीनं त्या आंदोलनाला पाठिंबा मिळतो, मला असं वाटतं Maharashtra सरकारने याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. 100% जरांगे पाटलाचं आंदोलन मुंबईमध्ये ना भूतो ना भविष्यात होईल.
आणि सरकारकडून जे अनुदान जाहीर केलं होतं ते अनुदान अजून शेतकऱ्यांना मिळत नाही, त्याच्याबद्दल काय?
बिलकुल अवकाळीचं अतिवृष्टीचं कोणतंही अनुदान मागच्या वर्षीच पूर्ण मिळालेलं नाही. मागच्या वर्षीचाच विमा बाकी आहे. सरकारने 1 रुपयात विम्याचं मृगजळ तर शेतकऱ्यांना दाखवलेलं आहे, परंतु हे मृगजळ असं आहे, हे मृगजळ आहे, मृगजळ दिसत असतं पण मिळत नसतं. आणि आता तशी स्थिती शेतकऱ्यांची, 1 रुपयात विमा मिळाला त्या शेतकऱ्यांना खुश ठेवलं, परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या पदरात तर काहीच पडत नाही ना. आणि म्हणून 1 रुपयात विमा सुद्धा सरकारची जी योजना ही मृगजळ शेतकऱ्यांसाठी ठरलेली आहे. मागच्या वर्षीचीच अजून पूर्ण मदत मिळाली नाही. सरकार घोषणा करते 40,000 कोटी, 30,000 कोटी, 10,000 कोटी, परंतु आकडे मी तर सभागृहात मांडले नाही. कोणते आकडे तुम्ही दिलेले, किती आकडे बाकी आहे सांगितलेले. सरकारने त्याच्यात दाव्यानं सांगावं की आम्ही एवढे शेतकऱ्याच्या खिशात पोहोचवलेले आहे. आता केंद्राची योजना आली, ही योजना आली, ती योजना, हे काय तुमचं क्रेडिट नाही. आणि म्हणून मला असं वाटतं सरकार या सगळ्या बाबतीत, शेतकऱ्याच्या प्रश्नाच्या बाबतीत उदासीन. सरकार फक्त राजकारण करू इच्छितं, फक्त निवडणुका जिंकू इच्छितं. या राज्याचं काही हो, या शेतकऱ्याचं काही हो, वाटोळं झालं तरी चालेल, राज्य कर्जबाजारी झालं तरी चालेल, फक्त निवडणुका जिंकल्या पाहिजे आणि आपली सत्ता आली पाहिजे, एवढ्याच धुंदीमध्ये सरकार आहे.
राम मंदिरांचं जे
त्या विषयावर बोललं
मिंदे सरकारवर टीका.
बरोबर आहे ना. म्हणजे जे काही आताचं सरकार हे कोणत्या पद्धतीने वाटतं, हे तर बाळासाहेबांच्या विचारात सांगत होतो, पण यांना पाणी सुद्धा प्यायला दिल्लीला विचारावं लागतं ना. अमित शहा साहेबांना फोन करावा लागतो, मोदीजींना फोन करावा लागतो. त्यामुळे हे सरकार कसं आहे, हे सरकार दिल्लीच्या पातशाहाच्या इशाऱ्यावर चालणारं सरकार आहे. काय स्वाभिमान थोडी या सरकारला? कोणाला स्वाभिमान आहे? अजितदादाला आहे का एकनाथ शिंदे साहेबांना? कोणालाही स्वाभिमान नाही आहे आणि देवेंद्र फडणवीसांना सुद्धा नाही. यांना दिल्लीच्या इशाऱ्यावर नाचावं लागतं, दिल्ली जसं सांगेल तसं करावं लागतं. त्यामुळे यांच्या हातात या राज्यात काहीही नाही.
बारामती
अजित पवार आर्थिक प्रगती थांबवू शकले का? आंतरराष्ट्रीय राजकारणात किती आपलं वर्चस्व आहे? कोण विचारतं आंतरराष्ट्रीय राजकारणात सुद्धा भारताच्या भूमिकेला कोण विचारतं? आणि म्हणून या स्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी किंवा मोदी सरकार पूर्णपणे अपयशी ठरलेलं सरकार आहे. आणि मग अपयशी सरकार असल्यामुळं इंडिया आघाडी होते त्याची भीती, मग आता निवडणुकीला वेळेवर काहीतरी इश्यू निर्माण करणं, आणि वाटतं राम मंदिर त्याच्यातलाच एक भाग, त्याच्यातून हिंदुत्वाचं पुन्हा एकदा आव्हान करायचं, निवडणुका जिंकायचं. परंतु हिंदू सुद्धा आता हुशार झालेले.
आसाराम बापू यांच्यावर काँग्रेसने पोक्सो कलम लावला.
धनंजय देसाई जेलमध्ये जाऊन आले, धनंजय देसाई काय हिंदुत्वाशी बोलणं? भारतीय जनता पार्टी सरकार सांग म्हणा त्यांना.
इंडिया आघाडीकडे पंतप्रधान उमेदवार अजून तयार नाही. उदय सामंत.
उदय सामंत आपले रत्नागिरीचे नेते, इंडिया आघाडी देशाविषयी त्यांनी बोलण्याची गरज काय? नेतृत्व हार गई जाईल. आता भारतीय जनता पार्टीनं 4 राज्यात निवडणुका झाल्या, कोणतं नेतृत्व पुढे ठेवलं होतं? कोणत्या नेतृत्वाला पुढे ठेवून निवडणुका लढल्या? का शिवराज सिंहला ठेवलं होतं का? वसुंधरा राजेंना ठेवलं होतं का? नव्हतं ठेवलं. त्यामुळे असं काही मला वाटत नाही की नेतृत्वाची आवश्यकता आहे. लोकांनी हे हुकुमशाही सरकार गावोगाव प्रत्येक मतदारसंघात पाडलं पाहिजे आणि पाडल्यानंतर आपोआप नेतृत्व निर्माण होतं.
बाळासाहेब आंबेडकर असं म्हणतात.
मला असं वाटतं रस्त्यावर सुद्धा विकायला हातगाडीवाल्यांना सुद्धा सरकारने परवानगी द्या, काही हरकत नाहीये. लोळू द्या, पडू द्या, पिऊ द्या, Maharashtra च्या संस्कृतीचा उदो उदो करू द्या, एवढंच बाकी आहे आता. शेंगदाण्याची टपरी, भेळपुरीवाले यांना पण अलाउड करा.
कॅमेऱ्याच्या रोज साफ करत होते, तसं विधान भाजप आमदार नितेश राणे यांनी केलं.
नितेश कुठं होता? गोधडीत तरी होता का? फायदा तरी झाला होता का?
एक नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर एक महत्वाचा निर्णय.
मंत्रालयात सुद्धा एखादा शॉप उघडायला काय हरकत
सरकारने आता सुरू केलं पाहिजे, दिल्ली सरकार.
ते मी आता इंग्लंडमध्ये गेलो होतो ना, तिथं कॉलेज करतील सुरू.
सुरू करायला सांग ना, मागणी करायला. चालू आहे.